नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या KRRISHVI चॅनलमध्ये. गणपती झाले, अकरा दिवसाचा गणपती विसर्जन झाला. आता म्हटलं कामाक लागूया, कारण गणपतीमध्ये तशी इच्छा होणार नाही काम करूची. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी भरपूर व्हिडिओ करून ठेवलेला आहे. तुम्ही म्हणतालात की गणपतीचा व्हिडिओ अजून टाकूक नाही कसो, तर आमच्या गावी नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम होता. अपलोड करूक गेले तरी व्हिडिओ वगैरे अपलोड होत नाही, एडिट करताना पण प्रॉब्लेम होतात. तर मी म्हटलं गणपती झाल्यावर अकरा बाराव्या दिवशीपासून स्टार्ट करायचे व्हिडिओ टाकू. माझा फोन पूर्ण रिसेट झालो आणि त्याच्यामुळे जेवढा काय मी जवळजवळ दहा बारा ब्लॉग बनवून ठेवलेलो आहे ते सगळे ब्लॉग गेले. तर आता तर एक गेला तर जाऊन दे, त्याका काय घेऊन बसण्यात काय पॉईंट नाही. तर आज मी जाते क्रशरवर, दत्ता सामंत साहेबांचं क्रशर आहे, त्याच्यावर मी कसं आहे त्यांचा इन्शुरन्सचा सगळा पूर्ण हँडल मी करतोय. तर आज सुरुवात केलं आहे कामाक, इन्शुरन्सचा पण काम हा. इन्शुरन्स करण्यासाठी जाते आता क्रशरवर त्यांच्या. तर मी दाखवेन तिकडे इन्शुरन्स करताना कसा केला जाता, काय केला जाता, क्रशर म्हणजे काय असतं. मागच्या वेळी पण मी सांगितलं आहे, पण परत एकदा तुमका त्यांच्या कसे त्यावेळी मी ज्यावेळी तुमका सांगितलेलं त्यावेळी ते मशीन्स वगैरे चालू नव्हते क्रशरचे. तर या क्रशरवर शंभर टक्के मशीन चालू असतील, कारण साहेबांचं काम मोठं असतं. तर मशीन चालू असताना कशा प्रकारे ती एम एममध्ये खडी डिवाइड केली जाते ह्या पण मी तुमका दाखवेन तिकडे. तर आपण जाऊ आता क्रशरवर. दत्ता सामंत साहेबांच्या क्रशरवर चाललंय, पण इथे तुम्ही रोडची परिस्थिती बघू शकतात, कारण तो क्रशर पूर्ण आतमध्ये असता जंगलात, मानव वस्तीपासून खूप आतमध्ये. साधारण आता क्रशर आपण बघितलं होतं बरोबर एक पंधरा किलोमीटर आतमध्ये क्रशर आहे, हायवेवरून एक पंधरा किलोमीटर आतमध्ये, आणि मानवी वस्तीकडून साधारण एक सात आठ किलोमीटरच्या अंतरावर क्रशर आहे. म्हणजे जेणेकरून कसा मानव वस्तीक त्रास होता का म्हणा, आणि जंगल भाग दुर्गम भागात क्रशर असतो. बघू शकता तुम्ही पूर्ण डार्क फॉरेस्ट हा, आणि डार्क फॉरेस्टमध्ये ह्या रोडची वाट लागल्या म्हणजे मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक केली जाता आणि डंपर वाहतूक केली जातात, खडी वाहतूक. हे बघा आता समोरून आपणाक खडीचो डंपर येताना दिसता. हे बघा समोरून आपणाक खडीचो डंपर येताना दिसता. Trimurti construction, T M C Trimurti construction. तर जाऊया आपण क्रशरवर. आता एक थोड्या पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरच क्रशर हा, तर लवकर क्रशरवर जाऊन जरा पुढचा काम करू जा. आता आपण करून घेतोय.
आता मी केले एंट्री केले आतमध्ये गेटमध्ये. साहेबांच्या क्रशरवर पोचलोय. म्हणजे साहेबांनी भारी केले नाही इकडे, माडाची झाडं वगैरे दोन्ही साईडला लावून वगैरे. आणि ह्यो आपला पहिलंच भेटतं म्हणजे वेट काटो, वजन काटो. हे बघा, अरे रे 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 रे. वजन काटो, गाडी इली पटकन प्लांटवर इले आता. पण आता इन्शुरन्स करून घेते. साहेब काय दिसत नाही हो, साहेबांची गाडी दिसत नाही. साहेब काय इन्शुरन्स असा का माझ्यावरच सोपवून देतात. आणि ते कधीच एकदा सांगितल्यानंतर मी फक्त कधी इन्शुरन्स असतात ते देऊन ठेवतोय. साहेबांका फक्त सांगतोय की साहेब पेमेंट वगैरे माका अगोदरच टाकून ठेवतात, जेवढं विश्वास आहे त्यांका माझ्यावर. हे बघा आता प्लांटवर इलय. इन्शुरन्सच्या कामाक स्टार्ट करता. इन्स्पेक्शन एक विषय असता, ज्यावेळी पॉलिसी आपली लॅप्स होता म्हणजे थांबता, डेट होऊन जाता, जी आपली पॉलिसीची जी एक्सपायरी डेट असता ती ज्यावेळी संपता त्यावेळी आमकां फोटो काडूचे लागतात, म्हणजे नवीन पॉलिसी जनरेट करूची लागतात. तर त्यासाठी आता कसा इकडे ऑफिसमध्ये वायफाय आहे, पण तिथपर्यंत वायफाय पोचना काय वाटत नाही, पण त्या रेंजमध्ये घेऊन घेण्यासाठी गाडी आता एक एक गाडी करून आम्ही पुढे घेतलो आणि मग इन्शुरन्स स्टार्ट करतो. ड्रायव्हर आता मला गाडी काढून देतात, एक एक गाडी काढून त्याचा इन्स्पेक्शन करून कंप्लीट करून मग परत ती आम्ही त्या जागी लावणार. असू दे, असं लावलात तरी चालत, नको काय गरज नाही. जरा मागे घ्या मग, मग जरा गाडी जातली मा गाडी सुटा घेऊया. हा असा नाही, असा नाही, ओके ओके बस झाली. माका काय व्हिडिओ काढूक मिळावं चारी साईडने. हा इन्शुरन्स इन्शुरन्स निकालना है.
झाला आता इन्स्पेक्शन करून साधारण तीन गाडी झाले. आता फक्त एक गाडी शिल्लक हा. एक अजून अर्ध्या तासाचं काम शिल्लक राहिला, कारण मी इलय क्रशरवर किती वाजता, साधारण अकरा वाजता काहीतरी मी क्रशरवर इलय. तर आता वाजले साधारण तीन, म्हणजे एवढं वेळ लागता इन्स्पेक्शन करू, कारण प्रॉपर करूचा लागता. गाडी पण हेवी असत, मोठे गाडी असल्यामुळे कसं आता प्रॉपर इन्स्पेक्शन करूचा लागता. बाय चान्स एखादा फोटो बाय मिस्टेक राहुलो तर क्लेमच्या खूप प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे आता प्रॉपर इन्स्पेक्शन करून इन्शुरन्स करणं गरजेचं असतं. आणि आमच्या इन्शुरन्समध्ये कसं असतं, जोपर्यंत आमका रिपोर्ट मिळत नाही तोपर्यंत इथे आम्ही म्हणजे रिपोर्ट येईपर्यंत आमका थांबूचा लागता. नाहीतर कसा होता की बाय चान्स एखादो फोटो मिसमॅच झालो तर कंपनी परत तो मागवता. मग त्यासाठी परत येण्यापेक्षा रिपोर्ट येईपर्यंत इथे थांबून सगळं काम ओके करूनच आम्ही नंतर इथून निघतो. असं साहेबांचा प्लांट हा बघू शकता तुम्ही. साहेब खूप मोठे उद्योजक असत आणि साहेब गोरबर गरिबांना खूप मदत करतात. आता इथे गणपती पण असा मी तुमका दाखवेनच. साहेबांच्या ऑफिसमध्ये घरी गणपती असता साहेबांचा, तो दरवर्षी पाच दिवसांचा गणपती असता आणि दर चौथ्या वर्षी पूजा असता. पण इथे पण क्रशरवर पण साहेबांनी गणपती पूजलेलो असा. तर बघूया आपण थोड्याच वेळात. तर याच्यातले अजून एक दहा पंधरा गाड्या जवळपास खडीसाठी गेलेल्या असत. आणि पूर्ण दोन महिने पावसामध्ये गॅपच असता, पूर्ण पूर्ण बिझनेस साहेबांचा बंद असता. आता जेव्हा सप्टेंबर महिना क्रॉस गणपतीनंतर सगळे जे ड्रायव्हर लोक असतात हे रिटर्न येतात, कारण झारखंडची पूर्ण टीम हा ड्रायव्हरची, एक पंचवीस तीस ड्रायव्हर लोकांची टीम असा. ते आता त्यांचा बुकिंग वगैरे झालेला, साहेब बोलले की बुकिंग वगैरे झालेला आहे. साधारण तीस तारीखपर्यंत आता हे पूर्ण सगळे गाड्या चालू होतले. त्याच्या अगोदर हे सगळं इन्शुरन्स वगैरे ओके करून घेतात, गाड्यांचा पासिंग वगैरे सगळा. तर असं साहेबांचा प्लांट असा बघू शकता तुम्ही, एकदम डोंगराळ भागात प्लांट असा. इथे नेटवर्कचा पण भरपूर प्रॉब्लेम. आता मी जो सगळा काम करतोय त्याचा पूर्ण सगळा टोटल वायफायवर काम माझा चालू आहे. माझी गोष्ट म्हणजे साहेबांनी कालच एक Bharatbenz ची नवीन गाडी आणल्याने, गाडीचे पण पेढे खाल्लंय, नवीन गाडी आणल्याने गाडी दाखवतोय. Bharatbenz म्हणजे एक ब्रँड असा, टाटा अशोक लेलँड ते कसे गाडी असतात महिंद्राचे, तसं हे Bharatbenz म्हणजे एक मर्सिडीज कंपनी आहे. मर्सिडीज कंपनीचे कार येतात आणि Bharatbenz ते डंपर येतात. थोडक्यात ही मर्सिडीजची टाईप असा, त्याचा इंजिन वगैरे म्हणा काही पार्ट वगैरे असतात ते मर्सिडीजशीच मर्सिडीजशीच संबंधित असं. बघू शकता ही साहेबांनी नवीन गाडी काल आणली. हे क्वारीमध्ये याचा उपयोग होता, कारण बघा, खूप हेवी ओव्हरलोडला वगैरे खूप भारी गाडी असते Bharatbenz. खूप लोक आता भारत बेंचकडे वळले. मी पण या कंपनीमध्ये चार वर्ष काम केलेलं आहे, सॉरी तीन वर्ष काम केलेलं आहे या Bharatbenz कंपनीमध्ये. त्याच्यामधून आम्ही अनुभव घेऊन मग पुढे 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 स्वतःचा बिझनेस चालू केला. ही गाडी असं Bharatbenz एकदम कार फिलिंग आहे त्याला. कंटिन्यू तुम्ही जवळपास दोनशे किलोमीटर जरी रनिंग केलात तरी पूर्ण कार फिलिंग आहे त्याला. सस्पेन्शन एकदम भारी सस्पेन्शन आहे. आणि ही रॉक बॉडी असा. रॉक बॉडी म्हणजे काय, तर क्वारीमध्ये काम केल्यामुळे केबिनवर दगड वगैरे पडण्याचा चान्स असतो, त्याच्यासाठी त्यांची सेफ्टी करण्यासाठी रॉक बॉडी म्हटली जाते त्याका. बघू शकता. आपल्या सामंत साहेबांचा गणपती हा क्रशरवर हा. सामंत साहेबांचा जो हिवाळ्यामध्ये क्रशर आहे त्या क्रशरवर हे बाप्पांच्या मूर्तीचं पूजन केलं जातं. सतरा दिवस गणपती असा. क्वारीतून आणलेले मोठमोठे दगड या मशीनमध्ये टाकले जातात आणि या मशीनच्या साहाय्याने ते वेगवेगळ्या प्रकारात त्यांचे तुकडे केले जातात. मग काही प्रमाणात ते रोडच्या खालीच, आपल्याला माहीतच असतं की आपण रोडच्या खाली पण खडी टाकतो त्या प्रकारची खडी, त्याच्यानंतर रेग्युलर लागणारी आपणाक खडी जी सेंटरिंगच्या कामासाठी वापरतो त्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारे ती डिवाईड केली जाते. तर इथे पण आपण बघू शकतो की खडीचा स्टॉक आपणाक बघूक मिळता. तर इथे ही रेग्युलर वापरात येणारी खडी रोडसाठी म्हणा किंवा सेंटरिंगच्या कामासाठी, तर ती या रॅमच्या साहाय्याने बाहेर पडता. तर आपण त्या साईडला बघितलं की मोठ्या साईजची खडी म्हणजे डॅमसाठी वगैरे पण आपण काय करतो, त्या मोठे मोठे दगड आपण त्या डॅमसाठी वगैरे वापरलो जातो. असं काम चाललं जाता खडीचा. आणि खूप सात आठ प्रकारची खडी आपणाक इथे बघूक मिळता. सध्या साहेबांनी दोन प्रकारची खडी इथे <clears throat> काढलेली असा, स्टॉकमध्ये आपणाक दिसता. आणि प्लॅटफॉर्म पण मोठो हा साहेबांचो, मशिनरीज वगैरे बघितले तर मोठ्या प्रमाणात इथे असत. <clears throat> कारण साहेब रोडचे वगैरे किंवा डॅमचे वगैरे मोठ्या प्रमाणात किंवा एअरपोर्टची वगैरे मोठी मोठी कामं घेतात, त्यामुळे रेग्युलर ही खडी त्यांना लागताच लागता. अशा प्रकारे झाला माझा इन्स्पेक्शन वगैरे करून झाला. आणि साहेब खूप लोकांका अशी मदत करतात, तर आमका पण साहेबांनी खूप सपोर्ट केला नाही. मी ज्यावेळी स्टार्टिंगला Bharatbenz कंपनीत कामाक लागलोय त्यावेळी साहेबांनी पहिलेच माझ्याकडनं आठ गाड्या Bharatbenzचे घेतल्याने. पहिलं जर मी Bharatbenzमध्ये एंट्री केल्यानंतर पहिले जे कोण माझे कस्टमर असतील तर ते म्हणजे दत्ता सामंत साहेब. मुंबईमधून साहेबांका खूप डिस्काउंट मिळत होतो, चाळीस पन्नास हजार रुपये पर गाडी एक्स्ट्रा डिस्काउंट मिळत होतो. तरी पण त्यांनी आपलं लोकल पोरगो सिंधुदुर्गातलो काम करता त्याका काहीतरी सपोर्ट करूया म्हणून साहेबांनी काय केलं की आठी गाडी माझ्याकडनं घेतल्या. त्याच्यामुळे माका पण चांगली ग्रोथ मिळालेली आहे आणि त्याच्यानंतर त्याच कारणामुळे मी चांगली ग्रोथ करू शकलोय. कंपनीमध्ये पण माझं नाव झालेलं त्यावेळी चांगला. तर असे साहेब असत आपले सपोर्ट करणारे. मी आता इथेच थांबतोय, भरपूर वेळ झालो, कारण चार पाच तास मी उन्हात असोय, इन्स्पेक्शन करू खूप वेळ जाता. तर तुमका जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.